ह्या पुलावरून पाणी वाहून गेलं होतं आणि ते सगळे घाण हे जे लोखंडाचे पोल्स आहे, जे बॅरियर्स आहे त्याला लागली. आणि हे 3 रॉड्स आहे, ॲक्च्युली 3 रॉड्सचा बॅरियर आहे. So guys, welcome back in my vlog. तर मंडळी, आता ब्लॉग मी स्टार्ट करतोय. अँड गाईज, इथं चाललो आहे हनुमान घाट. अँड ऑल्सो गाईज, काल जालन्यामध्ये जोरदार पाऊस झाला, तर काय काय सीन झालं ते बघायला चाललो आहे. अँड ऑल्सो गाईज, तर मी आलो आहे हनुमान घाटला. काल आमच्याकडे झाला पाणी, त्याचा सीन बघायसाठी. हे आमच्या हनुमान घाटची नदी आणि इकडे आला होता काल पूर. काल आलं होतं इथे पाणी आणि हे कमी झालं आहे थोडं. आणि त्या बसस्टँड एरियाला फार फ्लड आली. ही तिचे काही व्हिडिओ बघा. And guys, by the way, आता इथून चाललो आहे मी आमच्या जालन्याच्या हनुमान घाट साईडला. सॉरी, आम्ही चाललो आहे आता इथून बसस्टँड रोडवर. अँड गाईज, हा आहे आमचा bus stand area. And guys, काही असा सीन आहे आमच्या जालन्यामध्ये पावसाचा. काल आमच्या जालन्यामध्ये पाऊस आला आणि ही आहे आमच्या जालन्याची कुंडलिका नदी. आणि काल जालन्यामध्ये ॲक्च्युली जोरदार पाऊस झाला होता, तर त्याच्यामुळे फ्लड आले सगळं. अँड गाईज, काल म्हणत होते की या पुलावरून पाणी गेलतो, त्याची पण फुटेज आहे माझ्याकडे. ही आहे काही ती फुटेजेस.
तर हा असा काही सीन आहे. काल या पुलावरून पण पाणी गेलं होतं आणि सगळा जो साफसफाई करून ठेवली इथे सगळा. आणि फार जोरदार पाऊस आलता काय ॲक्च्युली काल, खूप जोरदार पाऊस आलता. आणि त्या ठिकाणी ते मंदिर आणि असं काही सीन आहे. आता तरी फार कमी झाला काही. काल रात्री या पुलावरून पाणी जात होतं, आमच्या हनुमान घाटमध्ये शिरलं होतं काल पाणी. आणि असा काही सीन आहे. अँड गाईज, ही आहे या रिव्हरची दुसरी साईड, ही दुसरी साईड आहे या रिव्हरची. अँड गाईज, हा आहे आमचा बस स्टँडचा एरिया. आणि ह्या ठिकाणी जो फ्लो आहे तो थोडाफार आता कमी झाला आहे. आणि हा असा काही सीन झाला आहे आता. ह्या पुलावरून पाणी वाहून गेलं होतं काही. आता तुम्ही बघू शकता की हे जे पोल्स आहे ते फार उंचाले पोल्स आहे काही. तर हे ॲक्च्युली लोखंडाचे पोल्स आहे जे वाकले आणि त्याच्यावर अशी घाण आली. तर ह्या पुलावरून पाणी वाहून गेलं होतं आणि ते सगळे घाण हे जे लोखंडाचे पोल्स आहे, जे बॅरियर्स आहे त्याला लागली. आणि हे 3 रॉड्स आहे ॲक्च्युली, 3 रॉड्सचा बॅरियर आहे जो की I think 4 फुटाचा तर असेलच. तर याच्यावर सगळी घाण लागली आणि तो घाण लागून हा जो ते बॅरियर्स आहे ते सगळे वाकले काही. त्या पुलावरून पाणी गेलं होतं काही, इतका पाऊस झाला आहे. आणि त्या साईडचे ते जो साईड आहे तिकडची तर अर्धी वाहून गेली का काही कोपऱ्यावरची, तितका सगळा खड्डा बांधला आहे तिथे. आणि इथे जाम गर्दी होते काही. आणि हा तर एकच सीन झाला आहे, अजून एक सीन दाखवतो तुम्हाला. त्या ठिकाणी एक जे ट्रेलर आहे ट्रॅक्टरचं हे, तर हे ॲक्च्युली पाण्यामध्ये पडलं होतं काही, वाहून गेलं ते. तर त्याला परत उचललं वाटतं आणि तसंच ठेवलं. तर हे पाण्याच्या प्रभावामुळे काल खाली पडलं होतं, पाण्यामध्ये पडलं होतं काल ते, इतकं प्रेशर होतं काही. त्या साईडला ट्रेलर आहे ते. आणि ॲक्च्युअल गर्दी आहे त्यामुळे काही दिसत नाही आहे. ते ट्रेलर आहे पूर्ण, ट्रॅक्टर आणि ट्रेलर दोन्ही आहे ते. आणि ते पाण्याच्या प्रवाहामुळं खाली पडून गेलं होतं. आणि हा असा काही सीन आहे.
आलास पुन्हा या ठिकाणी काही शॉप्स पण आहेत, तर त्यांच्या जे शॉप्स आहेत तर त्याच्या आतमध्ये पण पाणी शिरलं. इथून त्या पुलामध्ये पाणी आलं होतं, तर इकडचे जे शॉप्स आहे ना त्यांच्यापर्यंत पण पाणी घुसले, आतमध्ये शॉपमध्ये पाणी घुसले. अँड गाईज काही असा सीन आहे, जे लोक आहे ते आले तिथे फ्लड पाहायला आणि फोटो पण काढतायत. आणि ट्रॅक्टर पडला होता याच्यामध्ये, त्या पुलामध्ये पडला होता ट्रॅक्टर. आणि जे लोक आहे ते अजून पण इथं फोटो काढायला आले. त्या साईडला पण भरपूर गर्दी आहे. आणि हा असा काही सीन. अँड ऑल्सो गाईस त्या ठिकाणी आहे ना, अँड ऑल्सो गाईस त्या ठिकाणी न्यूज रिपोर्टर पण आलेले आहे. आता या सीनची फोटो तुम्हाला उद्या न्यूजपेपरमध्ये बघायला मिळेल. आणि लोक अजून पण येतात तिथं फोटो काढण्यासाठी. आणि असा काही सीन येत आता. ट्रॅक्टर कसा पडला काय माहिती यार. आणि तिकडचा तर फार मोठा भाग तो वाहून जायला ॲक्च्युअली पाण्यामध्ये तो साईडचा. अँड गाईज असा काही सीन आहे. काल या ठिकाणी ब्लॉग शूट केला आणि हे सगळं वाकलं आहे आता. या ठिकाणी आमची दुर्गा माता बसणार होती आणि पावसामुळे सगळं वाकून गेलं. सो गाईज बॅक इन blog. तर मंडळी आपण सकाळी ब्लॉग स्टार्ट केला. अँड गाईज इथून मी जातोय आता घाणेवाडी लेककडे. आता इतकं जोरदार पाऊस झाला म्हटल्यावर तर तिकडे चक्कर मारायलाच पाहिजे, कारण तिकडचा सीन फार भारी झालेला आहे. तर आता घाणेवाडी तलावाकडे चाललोय. So also stay in my blog. And so guys तर आपण आलोय घाणेवाडी लेककडे आणि हा असा काही खळखळ पाणी इथून फार भारी वाटतं गाईज. सीन तर एकदम भारी आहे, एकदम हिरवागार पाणी आहे गाईज. आणि त्या साईडला आपलं घाणेवाडी लेक. हे बघा गाईज काही असा सीन आहे. मागच्या वेळेस आलतो तर कसं होतं ना, आता बघा कसं आहे. इथून भारी वाटतं गाईज खूप. आता तिकडे जाऊन बघू, तिकडे पण पातळी चांगलीच वाढलेली आहे त्या साईडला. आणि हा असा काही सीन आहे इथलचा. गाईज फ्लो खूप आहे आता, आता परत वाढलाय आणि फार जाम फ्लो आहे आता. तो सीन तिथे फार जोरात फ्लो आहे. अँड पब्लिक पण इथं आलेली आहे आता. अरे इधर से है ना, ऊपर से.
आणि इथून आता चाललोय घरी.
वाली मिलते तो कि हनुमान गाड़ी के पूरे लोग सामान लेके ऊपर ऊपर आ गए थे पूरे युवराज में गाँव अड़कन.
हां. अँड सो गाईज, तर आपण सगळे ब्लॉग स्टार्ट केला. अँड गाईज, आता झाली आहे इव्हनिंग. अँड गाईज, इथून चाललो आहे आता मी माझ्या स्टुडिओवर. So guys, stay to my blog आणि तिथून जाऊन हा ब्लॉग मी स्टार्ट करेल. अँड सो गाईज, तर आम्ही आलो आता आमच्या स्टुडिओवर आणि ॲक्च्युली इथं सगळ्या कॉलनीची लाईट जाईल. तर हा व्हिडिओ I think इथेच मी एंड करतो. सो गाईज, I hope तुम्हाला असा ब्लॉग आवडला असेल. अँड गाईज, ब्लॉग जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अँड कमेंट this video. तर मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये फक्त इतकेच. आपण भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.